नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. मराठी भाषा गौरव दिनाचे औचित्य साधून कल्याण पश्चिम प्रभाग क्रमांक 20 आधारवाडी चौक येथे शाखाध्यक्ष माननीय दीपेश दीपक फुलवाडे यांनी मराठी साह्याची मोहीम राबवली. ज्येष्ठ कवी विष्णू वामन शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांचा आज जन्मदिवस आहे. महाराष्ट्रामध्ये मराठी वाढवावी, रुजवावी म्हणून कुसुमाग्रजांनी भरपूर प्रयत्न केले.
त्याचबरोबर महाराष्ट्रातील साहित्य व सांस्कृतिक क्षेत्रामध्ये मोलाचे योगदान दिले असून त्यांच्या जन्मदिवशी मराठी भाषा गौरव दिन साजरा केला जातो. याच धर्तीच्या आधारावर मराठी भाषा गौरव दिनाचे औचित्य साधून कल्याण पश्चिम प्रभाग क्रमांक 20 आधारवाडी चौक येथे शाखाध्यक्ष माननीय दीपेश दीपक फुलवाडे यांनी मराठी सह्यांची मोहीम राबवली असून जिल्हाध्यक्ष श्री उल्हासदादा भोईर व त्यांच्या पत्नी रेखाताई उल्हास भोईर यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. तसेच शहराध्यक्षा कस्तुरी देसाई, कौस्तुभ देसाई, श्री रोहन भोई अक्केवार, संदीप म्हात्रे, कपिल पवार, महेश पाटील, गणेश ढोन्नर, भावेश ढोणे, भावेश भोईर, रुपेश गायकर, मंदार म्हात्रे इत्यादी समस्त नागरिक उपस्थित होते. तसेच यावेळी आधारवाडी ग्रामस्थ मंडळी व नवीन रहिवासी यांनी देखील या मराठी सह्यांच्या मोहिमेत सहभाग घेऊन इतर प्रांतातून आलेले लोक देखील मराठी सही करत मराठी भाषेचा गौरव वाढवत असताना दिसत आहे. व काही परप्रांतीयांनी असे संबोधले की आम्ही महाराष्ट्राबाहेरचे असलो तरी आम्हाला आपलेसे करून आम्हाला महाराष्ट्रात जो आधार दिला, त्यांना आधार जो भेटलाय त्या माणसाने मराठीत बोलणे हा आपला धर्म समजून मराठीमध्येच बोलता येईल यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करू असे सांगितले.
की आपल्याला माहीतच आहे की सन्माननीय राजसाहेबांनी मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळवण्यासाठी खूप प्रयत्न केले आणि मागच्या काही महिन्यापूर्वी मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला आहे. त्यामुळे त्या निमित्ताने आम्ही सह्यांची मोहीम राबवलेली आहे. आज 27 फेब्रुवारी मराठी भाषा दिवस आहे. कवी कुसुमाग्रज यांची जयंती आहे. मी आपल्या माध्यमातून आपल्या सगळ्या तमाम मराठी माणसांना, मराठी जनतेला, या कल्याणकरांना मराठी भाषेच्या शुभेच्छा देतो व तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मग कल्याणमध्ये 90% लोक आमच्या महाराष्ट्र सैनिकांनी कार्यक्रम राबवलेले आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच धैर्य, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.